हॅलो एव्हरीवन, माझं नाव अस्मिता रामराव कदम. यावर्षी मला AIIMS Delhi आणि IIT Kharagpur हे दोन्ही college भेटत आहेत. प्रत्येक विद्यार्थी जो neet UG देतो त्याचं एक dream असतं की AIIMS Delhi भेटलं पाहिजे, आणि जे कोणी Jee ॲडव्हान्स देतो त्याचं पण dream असतं की टॉप IITमध्ये एक टॉपची ब्रँच भेटली पाहिजे. तर आज मला दोन्ही भेटत आहे. या गोष्टीचा खरं तर मला खूप अभिमान आहे की मी हे करून दाखवलं. तर माझी जर्नी सुरू झाली सोनपेठमधून. मी सोनपेठचे, जे की परभणीमध्ये एक तालुका आहे, तर मी पहिली ते सातवीचं एज्युकेशन सोनपेठमध्ये कंप्लीट केलं. तिथं एवढी काही सोय नव्हती म्हणजे अभ्यासाची, पण तरी सातवीपर्यंत मी तिथं कंटिन्यू केलं. पण शिक्षक मात्र छान होते, त्यांनी पण मला सपोर्ट केला होता. पुन्हा नंतर मी परळीला शिफ्ट झाले, पण रोजचं येणं जाणं हे खूप धावपळ व्हायची, म्हणून माझ्या आईवडिलांनी निर्णय घेतला की laturला शिफ्ट व्हायचं. नववी आणि दहावी मी माझी Sant Tukaram National Model School येथे कंप्लीट केली. तिथलेही टीचर खूप छान होते. तिथे हॉस्टेलमध्ये मी राहत असायचे. तिथून मला खूप सारे अनुभव भेटले की नेमका अभ्यास काय असतो त्याची जाणीव तर खरं मला इथंच आल्यावर झाली होती की कसा अभ्यास केला पाहिजे. कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग हे तर मी स्टार्टिंगपासून त्याच्यावर फोकस करायचे. लहानपणीपासून पाठ कधी केलं नव्हतं. मम्मी माझा अभ्यास घ्यायची लहानपणी, आईनं पण तेच शिकवलं होतं की नाही, पाठ नाही करायचं, समजून घ्यायचं. आणि ही एक शिकवण होती की कधी पण स्वतःशी कम्पीट करायचं, दुसऱ्यांशी नाही, स्वतःचं बेस्ट द्यायचं. मग तेच एक माझ्या डोक्यात होतं की नाही, मला माझं 100% द्यायचं आहे. कोणतीही exam देण्याच्या अगोदर हेच एम असायचं की 100% द्यायचं आहे. मग ह्या जे माझा लहानपणीपासूनचा 12वीपर्यंतचा प्रवास आहे, त्याच्यामध्ये मी पण मेहनत घेतली आहे, माझ्या आईवडिलांनी पण तेवढीच मेहनत घेतली आहे. त्यांनी पण त्यांच्या इच्छा सॅक्रिफाईस करून माझ्यासाठी इकडे राहायला आले. अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत त्याच्यामागे ज्या की माहीत नसतात, पण त्या खूप मॅटर करतात. पण तसंच आणि जेव्हा हे 2 वर्ष मी अभ्यास करायचे, ह्या 2 वर्षात पण माझ्यासोबत अनेक अनुभव होते की म्हणजे कधी कधी अभ्यास पण करू वाटत नव्हता, पण त्या टाईमला वाटायचं नाही, आपलं म्हणजे एम आहे, आपल्याला फ्युचरमध्ये कशी लाईफ जगायची आहे, माझ्या आईवडिलांनी माझ्यासाठी काय केलं आहे, ह्या सर्व गोष्टी मग डोळ्यासमोर यायच्या. मग परत ती जिद्द यायची की नाही, अभ्यास करायचा आहे. मग तुम्ही ती कन्सिस्टन्सी मेंटेन करा. तुम्ही जर हे करताल नक्की तुम्हाला पण यश भेटेल. मग तसंच कमी लो पॉईंट्स येतात, तुम्हाला डिप्रेशन म्हणजे तुम्ही डिप्रेस फील व्हाल, पण त्याला ओव्हरकम तुम्ही कसं करताल that matters. तुमचं पॉझिटिव्ह ॲटिट्यूड खूप इम्पॉर्टंट आहे. कोणत्याही गोष्टीला पॉझिटिव्हली घ्या. मी घेत होते, मार्क्स कमी आले तर त्याला एक संधी म्हणून समजायचं की एवढे मार्क्स वाढवायची संधी आहे. मार्क्स कमी आले म्हणून त्याचं वाईट नाही मानून घ्यायचं. वाईट वाटतं पण त्याचा विचार करून काही होत नाही, म्हणून त्या गोष्टीला पॉझिटिव्हली घ्यायचं असं मी करायचं. कोणतं पॉझिटिव्ह ॲटिट्यूड मला तर वाटतं की खूप इम्पॉर्टंट होता.
मग प्रत्येक माझं कसं असायचं की माझं दोन्ही होतं, म्हणजे जनरल ग्रुप होता, मॅथ्स पण होतं आणि बायो पण होतं. मग ॲट अ टाईम दोन्ही मॅनेज करणं पण मला थोडी अडचण असायची. स्वतःसाठी फ्री टाईम थोडा कमीच उरत होता, जेवढा टाईम उरायचा मॅथ्समध्ये जायचा, पण स्टील केलं. मग ती जिद्द ती मॅटर करते की तुमच्यामध्ये ती इच्छाशक्ती पाहिजे की नाही करायचंय, करून दाखवायचंय. जर तुम्ही सतत म्हणत राहाल की नाही होत नाहीये, होत नाहीये, तर मग काहीच नाही होणार आहे. पण जर तुम्ही ते पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवला की नाही मी करणार आहे, तर नक्कीच होईल. आणि ही शिकवण आई वडिलांकडून, शिक्षकांकडूनच मला भेटलेली आहे की लाईफमध्ये पॉझिटिव्ह ॲटिट्यूड किती मॅटर करते. मग माझं जनरल ग्रुप होतं, दोन दोन exam चं प्रेशर होतं, बर्डन पण होतं की म्हणजे इकडं तर चांगले मार्क्स येतात, मेन exam मध्ये कमी आले तर, हे एक प्रश्न सतत माझ्या डोक्यात असायचा. पुन्हा वाटायचं की पुन्हा सगळे काय म्हणतील अचानक कमी मार्क्स आल्यावर. प्रेशर तर ऑब्व्हियसली होतं, पण त्या प्रेशरला हँडल करणं पण तुम्हाला यायला पाहिजे. ते प्रेशर जर तुम्हाला वाटत असेल तर तुमचे प्रॉब्लेम तुम्ही शेअर करा. माझी कोणतीही अडचण असली की मी माझ्या आईसोबत शेअर करायचे. आज दिवसभर मी काय काय केलं ह्या सर्व गोष्टी मी मम्मीला सांगायचे घरी जाऊन की आज मी काय काय केलं. आणि मला जर काही सुचत नसेल ह्याच्यानंतर काय करू, तेव्हा पण मी शिक्षकांना भेटायचे, त्यांना सांगायचे की इथून पुढं कसं करू, काय करू. हेच जेव्हा बोर्ड एक्झाम्स झाल्या तेव्हा हेच प्रश्न होता की आता परत कसं येऊ, म्हणजे थोडा गॅप पडला होता MCQ solve करायला. मग तेव्हा ते शिक्षकांना भेटले. मग मी एक exam नव्हती दिली, 3-4 exam दिल्या होत्या. मग प्रत्येक exam च्या वेळेस सरांशी भेटायचे, सतीश सरांशी भेटायचे, त्यांना विचारायचे की नेमकं काय करू, कसं करू. मग शिक्षकांचं असं म्हणजे motivation मला भेटलं आणि त्यांच्याकडून गायडन्स भेटलं की कसं कसं केलं पाहिजे, मग तुम्ही पण असंच करा, म्हणजे तुमचे प्रॉब्लेम्स, तुमच्या क्वेरीज लगेच सॉल्व करा. मग आणखीन असंच जर मी तुम्हाला काय सजेस्ट करायचं म्हणलं तर तुम्ही शॉर्ट नोट्स प्रिपेअर करा. मी तर शॉर्ट नोट्स प्रिपेअर करायचे, रेग्युलरचे रिव्हिजन रेग्युलर करायचे, क्लासेस पूर्ण अटेन्शन अटेंड करायचे. बऱ्याच वेळेस एक दोन वेळेस मी आजारी पण होते, पण त्या टाईमला घरी बसून ऑनलाईन केले पण केले, मिस नाही केले. मग ते मिस जर क्लासेस मिस झाले तर ते म्हणजे तुम्हाला नंतर अडचण येते. म्हणून जेवढं होईल तुम्ही तेवढं स्वतःवर कंट्रोल करा. आणि जरी तुमची तब्येत ठीक नसेल तरी थोडंफार एफर्ट्स मारावंच लागतील. मी तर असं केलं होतं. आणखीन जिथं म्हणजे अडचणींना तुम्ही कोणत्या वेनं तुम्ही पुढे जाताल that matters, तेवढंच एक मॅटर करते. हार्डवर्क करा, पण ती पण एक प्लॅनिंग ठेवून करा की कसं हार्डवर्क केलं पाहिजे. उगं रट्टा मारून पण काही नाही आहे. मी प्लॅन्स ठेवायचे, दिवसाचे प्लॅन्स ठेवायचे किंवा म्हणजे एंडिंगला तर महिन्याचा प्लॅन होता, लास्टच्या 15 दिवसाचा प्लॅन होता, लास्टच्या एक दिवसाचा पण प्लॅन होता. म्हणजे ती प्लॅनिंग विथ हार्डवर्क he study होती. म्हणजे तुम्ही प्लॅनिंग, हार्डवर्क, कन्सिस्टन्सी आणि ते पॉझिटिव्ह ॲटिट्यूड, एवढ्या 4-5 गोष्टी जर तुम्ही तुमच्या माइंडमध्ये ठेवल्या आणि त्या फॉलो करत राहाल ना, तर नक्कीच तुम्ही पण करू शकताल. मी सोनपेठसारख्या ठिकाणाहून आले, पण हे अचीव केलं. मग तसंच तुम्ही पण, मी पण तुमच्यामधलीच एक आहे, तुम्ही पण ते करू शकता. फक्त तुम्ही तुमच्या शिक्षकांचा सल्ला घ्या, तुमच्या आईवडिलांशी बोला, त्यांचा सल्ला घ्या व तुम्ही तुमचं बेस्ट द्या. आणि हे काही 4-5 गोष्टी आहेत ते तुमच्या डोक्यात सतत राहू द्या, नक्कीच तुम्हाला पण यश मिळेल. आणि 11वी 12वी मी विद्याराधनामध्ये केली. इथल्या शिक्षकांचा पण ह्याच्यामध्ये खूप मोठा रोल आहे. त्यांनी कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंगमध्ये हेल्प केली, त्यांनी ज्या असाइनमेंट द्यायच्या त्या पण म्हणजे खूप छान असायच्या. म्हणजे सगळ्याच गोष्टींना मला एकदम चांगल्या भेटल्या. माझे आईवडील, शिक्षक, मी पण तेवढ्या मेहनतीनं अभ्यास करायचे. ह्या सर्व गोष्टी एकदम माझ्या बाबतीत सगळ्या चांगल्या राहिल्या. म्हणून मी करू शकते तर तुम्ही का नाही करू शकत? तुम्ही पण करू शकता. स्वतःवर विश्वास ठेवा, सेल्फ कॉन्फिडन्स खूप मॅटर करते. एंडिंगला तर मला म्हणजे थोडी भीती होती की exam जवळ येते, आता काय काय होईल, कसं होईल. पण त्या टाईमला एक गोष्ट जी मॅटर केली ती होती की स्वतःवर विश्वास. 2 वर्ष मी जे अभ्यास केला त्याचा विश्वास होता मला की नाही, मी केले ना ते बेस्ट होतं, म्हणजे मी माझं 100% दिले. मग ते मला एक सेल्फ कॉन्फिडन्स बिल्ड व्हायला त्यानं मला हेल्प केली. मग तसंच स्वतःवर विश्वास ठेवा, तुम्ही प्रयत्न करा, प्रयत्न केले तर यश तुम्हाला भेटेलच. आणि जरी एखाद्या exam मध्ये मार्क्स कमी आले, तुम्हाला अभ्यास नाही करू वाटला, तरी त्या गोष्टींना थोडं पॉझिटिव्ह माइंडसेटनं बघा. मार्क्स कमी आले तर त्याला कसं वाढवता येईल ते बघा. आणि जर कधी लो फील झालं तर मग तुमचे जे कोणी तुमचे favourite person like mummy, sir, कोणी पण, त्यांच्याशी जाऊन बोला. असंच करत राहा आणि मी परत एकदा माझ्या शिक्षकांना व आईवडिलांना thank you म्हणते. आणि आज मला इथं हे व्हिडिओ बनवायचा चान्स दिला त्याच्याबद्दल पण खूप खूप thank you. तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. Thank you so much.